नमस्कार मित्रांनो मी लखनदा हॉटेल सत्यात जसं की दुपारपासूनच आपल्या हॉटेलचं किंवा माझा व्हिडिओ किंवा आमच्या मॅनेजरचा व्हिडिओ व्हायरल होतोय तर ते वेगळ्या पद्धतीनं मानला गेला आणि कुठं तर माझं हॉटेलचं आणि आमच्या मॅनेजरचं नाव खराब करण्यात येते तर त्याची मागची सत्यता काय मग तो व्हिडिओ काय आणि तो व्हिडिओ कुणी काढला कसा काढला तर बघूया तर स्वतः मॅनेजर सोबत आहेत मॅनेजर त्या दिवशी काय कळलं होतं कशा पाय होतं काय तुम्ही जे आहे ते खरं सांगून दाखल मी आज आठ महिन्यापासून हॉटेलवरती कामाला आहे आणि मी ज्या दिवशी ड्रिंक केली होती चार पाच महिन्यापूर्वी त्या दिवशी मला काय सूचना नव्हतं महिना घरचं टी एक्शन होतं ज्यावेळेस मी ड्रिंक केली आणि आलो त्यावेळेस मला दादा पनिशमेंट दिली होती पण मी काम इथं करणार आणि शिवाय मला एक माझा भाऊ एक माझा फॅमिली मेंबर म्हणून हे माझे आहेत आणि मला एका शब्दावरती दो लाख दोन लाख असे कधी पाहिजे त्यावेळेस दिलेले आहेत पण ही जे कोणी व्हायरल व्हिडिओ केलेला आहे तो त्यांनी म्हणजे असं करू नये एकतरी हॉटेलचं म्हणा किंवा आमच्या मालकाच्या दादाचं म्हणा किंवा माझ्या भावाच म्हणा बदनाम करण्यासाठी करत आहे पण ह्या गोष्टी काय करू नका मित्रांनो हॉटेल फॅमिली काही गोष्टी घडल्या असतील पण त्याच्या मागची सत्यता का आहे ती असल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू नका आणि महाराष्ट्रात मोठं होणं म्हणजे काय चुकीच आहे का आणि खरंच तुम्ही अक्षरशः वाईट वाटते अशी भरून तुम्ही काम करताय आणि सोशल मीडियाच्या माध्यमात असून किंवा मीडियाच्या माध्यमातून असून जी खरं आहे ती आहे ती खोट आहे खोट आहे जी मी काय तुम्ही केलंच नाही केलंय पण काय केलंय समोर तुमच्या आणि एवढं काय असलं असतं तर एवढं मोठं हॉटेल त्या ज्ञानी हातात दिलं नसतं आणि सर्व मागच्या मोठ्या गोष्टी मी त्यांच्या बघितल्या एक भावासारखं नातं आमचं आहे त्याच्यात कुठं गालबोट लागणार नाही आणि तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय तुम्ही नाव बदनाम करण्याचा आहे तुमचा हे कुठं तुम्हाला असं पण नाही होणार काय असं ती गोष्ट सध्या समोरची काय फक्त जी रियालिटी आहे ही आहे काय एक आपुलकीचं नातं ही शोपत्र आम्ही टिकवणार आहे ना हॉटेल सरत्यात सत्यात्तर फॅमिली फॅमिली आणि फॅमिली शोधपत्र आमची राहणार आहे धन्यवाद